Hello friends, welcome to back my YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊजचा पुढचा किंवा मागचा भाग कमी जास्त झाला तर कसं व्यवस्थित करून शिवायचं. माझा इथे पुढचा आणि मागचा भाग दोन्ही तयार करून झालेले आहेत. कटोरीचे दोन्ही भाग एकावर एक व्यवस्थित ठेवून पिन लावून घेते किंवा तुम्ही ते काच बटन करून घेऊ शकता. नंतर त्याच्यावरती मागचा भाग ठेवून मागच्या भागाचं सेंटर पण पिनअप करून घ्यायचं आहे. बटन पट्टी आणि मागच्या भागाचं सेंटर बरोबर आला पाहिजे, त्याच्यावरती मी पिन लावून घेते. नंतर आपल्याला इथे शोल्डर जोडून घ्यायची आहे. मी दोन्ही साईडची शोल्डर जोडून घेते, डबलची शिलाई मारायची आहे. नंतर आपल्याला इथे बघायचं आहे की मागचा आणि पुढचा भाग बरोबर व्यवस्थित येतो का. साईडने कमी जास्त झाला तरी चालेल, पण उंचीला बरोबर आला पाहिजे. एका साईडने बरोबरच येतं, दुसऱ्या साईडने बघते तो पण थोडासा थोडंसं जास्त निघाले आहे, ते थोडंसं कट करून घेते. अशा पद्धतीने तुमचं कमी जास्त झालेला असेल भाग तर व्यवस्थित करून घ्यायचा. नंतर आपल्याला बाही जोडायची आहे. बाहीसाठी मागचा आणि पुढचा भाग दोन असतात, कमी भाग आहे तो पुढून लावायचा आणि जास्त आहे तो मागून लावायचा. अशा पद्धतीने मी बाही जोडते. सेंटरपासून शिलाई मारून घ्यायची, नंतर दुसऱ्या साईडने शिलाई मारायची. अशा पद्धतीने मी दोन्ही बाह्या जोडून घेतलेल्या आहेत. नंतर साईडने शिलाई मारून घ्यायची. दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपला कमी जास्त होणार नाही. नंतर फिटिंग करायला घ्यायचं आहे. मी इथे कमर घेते, कमर आहे सत्तावीस, सत्तावीसचा दुसरा भाग काढायचा आहे. सत्तावीस वरती मेजर टेप ठेवून दुमडून त्याचा दुसरा भाग काढून घेतलेला आहे. येतो साडेतेरा, आपल्याला इथे साडेतेरा घ्यायचं आहे आणि जेवढं जास्त होतं ते दोन्ही साईडने सोडून द्यायचं आहे. इथे होतं पंधरा, येतं पंधरा म्हणजे फक्त दीड इंच जास्त होतो, म्हणून दीडचा दुसरा भाग करून घ्यायचा. पाऊन येतो, दोन्ही साईडने पाऊन पाऊन सोडून द्यायचं. नंतर आपण जी मार्किंग केलेली आहे ती पुन्हा मोजून बघायची, आपल्या कमरेनुसार झालेलं आहे का. इथे साडेतेराचं मार्किंग पाहिजे, बरोबर साडेतेरा येतं का? इथे बरोबर साडेतेरा आलेला आहे. छातीचं मेजरमेंट नाही घ्यायचं, फक्त कमर आणि दंडघेरचं मेजरमेंट आपल्याला फिटिंगसाठी लागतं. कमरेपासून सरळ आखून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला दंडघेरचं माप घ्यायचं आहे.
आता मी दंडघेराचं माप घेते. दंडघेर आहे साडे अकरा. साडे अकरावरती मेजर टेप ठेवून डबल फोल्ड करून घेते. पावणे सहा आलेला आहे. इथे आपल्याला पावणे सहावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. नंतर शिलाई मारून घ्यायची आहे. फिटिंगची शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर साईडला पाव पाव इंचावरती दोन तीन शिलाई एक्स्ट्रा मारून टाकायचे आहेत. यामुळे ब्लाऊजची शिलाई निघणार नाही. बघू शकता किती परफेक्ट फिटिंग झालेलं आहे. एका सरळ रे रेषेमध्ये फिटिंग आले, थोडंसुद्धा कमी जास्त झालेलं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.